ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
टेम्पोच्या धडकेत दुचाकीवरील पती-पत्नी जखमी. मिरज ग्रामीण पोलिसात टेम्पो चालकाविरुद्ध गुन्हा. मिरज तालुक्यातील ढवळी येथे टेम्पोने दुचाकीला धडक दिल्याने दुचाकीवरील पती-पत्नी खाली पडून जखमी झाल्याची घटना घडली. या घटनेबाबत पोलिसात फिर्याद देण्यात आली असून मिरज ग्रामीण पोलिसांनी टेम्पो चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास ढवळी येथील दर्गा चौक येथे ही घटना.
जखमी प्रकाश बाबुराव आळते, वयवर्ष 49, राहणार ढवळी यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. प्रकाश आळते व त्यांच्या पत्नी अश्विनी आळते हे दोघे जखमी झाले आहेत. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसांनी राजेंद्र नारायण पाटील, राहणार ढवळी या टेम्पो चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसात दिलेल्या माहितीनुसार प्रकाश आळते व त्यांच्या पत्नी हे दोघे त्यांच्या दुचाकीवरून शेताकडे जाण्यासाठी निघाले होते. यावेळी त्यांच्या समोरून येणाऱ्या टेम्पो चालकाने वाहन भरधाव वेगाने चालवून रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून आळते यांच्या दुचाकीला धडक दिली. यामुळे आळते पती पत्नी दुचाकीवरून खाली पडून जखमी झाले. मिरज ग्रामीण पोलिसांनी फिर्यादीनुसार टेम्पो चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.